माजी केंद्रीय गृहमंत्री शिवाजीराव पाटील चाकूरकर यांचं आज सकाळी साडेसहाच्या सुमारास त्यांच्या लातूर येथील निवासस्थानी वयाच्या नव्वदाव्या वर्षी निधन झालं. खरं तर हे शिवाजी पाटील चाकूरकर गांधी परिवाराचे आणि विशेषतः सोनिया गांधींचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जात होते. काँग्रेसमध्ये कितीही उलथापालथ झाली तरी चाकूरकर मात्र तहयात काँग्रेससोबत एकनिष्ठ होते. म्हणूनच ते जरी मागील काही वर्षांपासून राजकीय जीवनातून निवृत्त झाले असले तरी एक अत्यंत अभ्यासू आणि स्वच्छ प्रतिमा असलेले राजकारणी म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं. म्हणूनच त्यांच्या निधनाने आता राजकीय वर्तुळात शोककळा पसरली आहे. त्यामुळेच आजच्या या व्हिडिओमधून त्यांच्या आजवरच्या कारकिर्दीला उजाळा देऊयात. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BAKHARLive. तर हे शिवाजीराव पाटील चाकूरकर हे मूळचे लातूर जिल्ह्यातील चाकूर गावचे. आता ज्या काळात त्यांचा जन्म झाला होता तो काळ अर्थातच पारतंत्र्याचा होता. त्याच काळात त्यांनी उस्मानिया विद्यापीठातून विज्ञान विषयाची पदवी घेतली आणि मुंबई विद्यापीठातून कायद्याचं शिक्षण घेतलं आणि तिथून त्यांनी राजकारणात पावलं टाकायला सुरुवात केली. अशातच एकोणीसशे सदुसष्ट ते एकोणसत्तर मध्ये त्यांनी लातूर नगरपालिका निवडणुकीच्या माध्यमातून पहिल्यांदा निवडणूक लढवली आणि राजकारणात एंट्री केली. त्यानंतर एकोणीसशे बहात्तर ते एकोणीसशे ऐंशी मध्ये लातूरचे आमदार झाले. यातील एकोणीसशे सत्याहत्तर ते एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर या काळात ते विधानसभेचे उपाध्यक्ष झाले. तर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणीसशे एकोणऐंशी या काळात त्यांनी विधानसभेचं अध्यक्षपद भूषवलं आणि त्यापाठोपाठ एकोणीसशे ऐंशी मध्ये लातूर मतदारसंघातून पहिल्यांदाच खासदार निवडून गेले. यात विशेष बाब म्हणजे त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव पर्यंतच्या काळात सलग सात निवडणुका जिंकून लोकसभेतील एक प्रभावी नेता म्हणून त्यांनी आपली स्वतंत्र ओळख निर्माण केली. या काळात त्यांनी इंदिरा गांधी, राजीव गांधी यांच्या मंत्रिमंडळात संरक्षण राज्यमंत्री, वाणिज्य, विज्ञान, तंत्रज्ञान, अणुऊर्जा, इलेक्ट्रॉनिक्स आणि अवकाश यांसारख्या विविध महत्त्वाच्या विभागांची जबाबदारी सांभाळली. पुढे एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे शहाण्णव या काळात ते देशाचे दहावे लोकसभा अध्यक्ष देखील बनले. या संपूर्ण कार्यकाळात त्यांनी लोकसभेचं आधुनिकीकरण, संगणकीकरण, संसदेच्या कामकाजाचं थेट प्रक्षेपण, नवी ग्रंथालय इमारत यांसारख्या उपक्रमांना गती दिली आणि देश विदेशातील अनेक संसदीय परिषदांमध्ये भारताचं नेतृत्व केले. त्यानंतर दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. मात्र तरी देखील त्यांची अभ्यासू वृत्ती आणि राजकारणातील अनुभव बघता त्यांच्यावर केंद्रीय गृहमंत्री पदाची जिम्मेदारी देण्यात आली. मात्र त्यानंतर झालेल्या दोन हजार आठच्या मुंबई दहशतवादी हल्ल्यानंतर सुरक्षेतील त्रुटीची नैतिक जबाबदारी स्वीकारून त्यांनी तीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी राजीनामा दिला.
त्यानंतर दोन हजार दहा ते दोन हजार पंधरा या काळात ते पंजाबचे राज्यपाल आणि चंदीगडचे प्रशासक म्हणून काम करू लागले. त्यामुळे त्यांची ही सगळी कारकीर्द आणि दांडगा अनुभव बघता अगदी स्थानिक राजकारणापासून ते केंद्रीय मंत्रिमंडळापर्यंत मजल मारणारे एक मुत्सद्दी राजकारणी म्हणून त्यांनी आपली ओळख निर्माण केली. म्हणूनच दोन हजार पंधरा नंतर ते काहीसे राजकारणातून बाजूला गेले असले तरी देखील एक निष्ठावान, अभ्यासू आणि विश्वासू नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं. म्हणूनच आता त्यांच्या निधनाच्या बातमीने राजकीय वर्तुळात शोककळा पसरली आहे. त्यामुळे सर्वच राजकीय नेते आणि विविध क्षेत्रातील मान्यवर त्यांना श्रद्धांजली अर्पण करतायत. तेव्हा शिवाजीराव पाटील चाकूरकर यांना बखर लाईव्हच्या माध्यमातून भावपूर्ण श्रद्धांजली.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.